अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
जिल्ह्यात आगामी यात्रा, सण आणि उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होणार आहेत. यामुळे कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हा प्रशासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 37(1) अ ते फ आणि कलम 37(3) अन्वये संपूर्ण जिल्ह्यात 25 ऑक्टोबर सकाळी 6 वाजल्यापासून ते 7 नोव्हेंबर रात्री 12 वाजेपर्यंत बंदी आदेश लागू करण्यात आले आहेत. जिल्ह्यात यात्रा, सण, उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होणार आहेत. यामुळे जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1) अ ते फ आणि कलम 37(3) अन्वये संपूर्ण जिल्ह्यात 25 ऑक्टोबर रोजी सकाळी 6 वाजल्यापासून ते 7 नोव्हेंबर रोजी रात्री 12 वाजेपर्यंत बंदी आदेश जारी करण्यात आला आहे. हा हुकूम ज्या सरकारी अधिकारी कर्मचारी यांना त्यांची कर्तव्य अधिकार बजावण्यासंदर्भात कामकाज करताना उपनिर्दिष्ट वस्तू हाताळाव्या लागतात आणि एकत्र जमावे लागते व ज्या व्यक्तींनी पोलीस अधीक्षक अगर संबंधित उपविभागीय पोलीस अधिकारी अगर संबंधित विभागाचे पोलीस निरीक्षक किंवा सक्षम प्राधिकारी यांच्या परवानगी घेतलेली आहे, अशा व्यक्तींना तसेच सर्व जाती धर्माचे सण, उत्सव, जयंती, यात्रा इत्यादी शांततामय मार्गाने साजरा करण्याकरिता जमा होणारा जनसमुदाय यांना व लग्न, इतर धार्मिक समारंभ, यात्रा, सण, प्रेतयात्रा आदींना लागू असणार नाही, असे जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.